आपोआप भेटे देव, म्हणून गुरुसी भजावे, रूप ध्यानासी आणावे. देव गुरुपशी आहे, वारून वार सांगू काहे. तुका म्हणे गुरु भजनी, देव भेटे जनीवनी. पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताची. संत कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताचे.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संताची. संत कृपा दाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, ओ, तुमचा अनुग्रह लाभलो.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुझा अनुग्रह लाभलो, लाभलो बाबा चरणी.
महायोग पीठी तटी भीमरथ्यं परिपुंडरीकावरदत्तो मुनींद्रं समागति तिष्ठति महाकन्दं प्रब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. हे मस्तक पायावरे,
मस्तक पायावरी,
मस्तक पायावरे.
मस्तक पायावरी. या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या. मस्तक पायावरी, वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवंताच्या सेवेसाठी घेतलेला अभंग, महान भागवत भक्त, देहूचे सुप्रसिद्ध साधू, महावैष्णव, जगमान्य जगद्गुरु संत तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे, गुरु चरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. तुकाराम महाराज या अभंगामध्ये सद्गुरूचा महात्म्य सांगतात. अभंगाचा सरळ अर्थ आहे विठ्ठला विठ्ठल. वारकरी संप्रदाय नियमाप्रमाणे थोडा परिहार याचा असतो. आज ह्या ठिकाणी थ्री ज्वेल्स गणेश संस्कृती ट्रस्ट तसेच या अध्यक्ष अमोल गुरव, उपाध्यक्ष दिपक पाटील, ज्या माध्यमातून मला सेवा मिळालेली आहे गणेश हानमकर, त्या सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच माहिती आलेल्या माता माझ्या भगिनी, ज्येष्ठ नागरिक, टाळकरी, पकवाज वादक, सगळ्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. गुरु चरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव. कारण का आजचा दिवस फार महत्वाचा आहे. मानवी जीवनासाठी सुख प्राप्त करून देणारा दिवस आहे. ज्याप्रमाणे सूर्याचा उदय झाला अंधाराचा नाश होतो, अमृताची प्राप्ती झाली मृत्यूचा नाश होतो, आणि धनाची प्राप्ती झाल्यानंतर दैन्याचा नाश होतो. वरील वचनाचा पूर्तती करणारा दिवस आहे आणि तो धन्य आहे. आणि तुकाराम महाराज धन्य मानतात. धन्य आज दिना, धन्य आज दिना, झाले संताचे दर्शना, झाले संताचे दर्शन,
झाले संताचे दर्शन, झाले संताचे दर्शन, झाले संताचे दर्शन, झाले संताचे दर्शन.
वर्षाचे 365 दिवस आहेत. तुकाराम महाराज 365 दिवसाला धन्यता देत नाहीत. 365 दिवसापैकी जो आजचा दिवस आहे, पण दिवस धन्य आहे, पण त्या धन्य दिवसामध्ये जर संतांची भेट जर झाली नाही झाली, तो दिवस धन्य होत नाही. मग तो दिवस असावा, धन्य असावा आणि काळ पण धन्य. धन्य काळ संत भेटी, कारण का त्या काळातच संत भेटतात, नसता भेटत नाही. लक्षात घ्या. कारण का संत भेटल्यानंतर काय होतं? करीती मीरांचा नाश,
करीती राजा नाश,
उदय होणे प्रकाश,
उदय होई प्रकाश,
तोडी आशा पास,
तोडी आशा पाश.
करिवास हृदये राजा, गुरु हा संत पुणेचा राजा,
करी दिले राजा उदय होई प्रकाश, होई प्रकाश.
राजा. तिमिर म्हणजे अंधकार. सद्गुरु अज्ञान रूपी अंधकाराचा नाश करतात. कारण का ज्या ब्रह्मानं सृष्टी निर्माण केली, ब्रह्म सर्वाचा प्रकाश, ब्रह्म सर्वाचा प्रकाश,
ब्रह्म सर्वाचा प्रकाश, ब्रह्म सर्वाचा प्रकाश,
सद्गुरु त्याचा आहे प्रकाश.
सद्गुरुचा प्रकाश.
ब्रह्म सर्वाचा प्रकाश, ब्रह्म सर्वाचा प्रकाश, ब्रह्म सर्वाचा प्रकाश, ब्रह्म सर्वाचा प्रकाश.
ब्रह्म सर्वांचा प्रकाश, ब्रह्म सर्वांचा प्रकाश, ब्रह्म सर्वांचा प्रसाद, ब्रह्म सर्वांचा प्रसाद.
ब्रह्मदेव सगळी सृष्टीची निर्मिती केली, त्यांना प्रकाश करणारे फक्त सद्गुरूच आहेत. म्हणून दत्त जयंती फार महत्वाची. कारण इथं सगळे बसले, सगळ्याला गुरु पदवी आहे, सगळे गुरु पदवीचे. माताबाई काय स्वयंपाकामध्ये हे असतात, निपुण असतात, त्यांना पदवी आहे गुरुपदी. परंतु गुरुपदी सगळ्यात असली पण जगत गुरुपदी मात्र तिघा नाही. एक कृष्ण परमात्मा, दोन आदि शंकराचार्य, तीन जगद्गुरु तुकोबाराय. मला सांगायचं आहे काय, कृष्ण मुवंदम जगद्गुरुम. कारण सुखदेव आईच्या गर्भामध्ये 12 वर्ष होते. प्रत्येकाला नियम आहे, नोकरी 58 वर्ष, 58 वर्षापुढे नोकरी करू शकत नाही, 100 वर्षापुढे मनुष्य जगू शकत नाही. आणि तुम्ही आम्ही आईच्या गर्भामध्ये 9 महिने 9 दिवस हक्काने राहू शकता आणि 9 महिने 9 दिवस संपले आपल्याला बाहेरच यावं लागेल. परंतु ह्या नियमाला डावलून सुखदेव आईच्या गर्भामध्ये 12 वर्षे होते. व्यास नारायणाने प्रश्न केला, सुखदेव अरे आईला त्रास होत असेल ना, कारण एक दरबाची गाडी घेतली आणि मंत्र उपचार केला. कारण ज्ञानोबरायाच्या मंत्राने रेड्या बोलला महाराज. रेड्या मुखी वेद बोलिले, गर्भ तुझ्यांचा हारिले, शांती रूप प्रगटले ज्ञानोबाराय माझा. कारण का माऊलीच्या मंत्राने रेडा बोल, लक्षात ठेवा. दर्भाची काडी घेतली, मंत्र उपचार केला आणि सांगितलं, सुखदेव आईला त्रास होताना बाहेर ये ना. सुखदेवाने सांगितलं, म्हणजे मी बाहेर येणार नाही. म्हणजे काय येणार नाही? संसार दुःख मूळ जोई कळई कळ,
संसार दुःख मूळ चोई कळे
विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ.
विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस कमळ.
काम क्रोध लोभ शून्य, पाठी लागले ओढाळ.
काम क्रोध लोभ शून्य, पाठी लागले ओढाळ.
कोणा मी शरण जावो, दुःख देई निर्मळ.
कोणा मी शरण जावो, दृष्टी देईल निर्मळ. धर्म जागो दैवाचा, देवा पर उपकारी, आंधळा दृष्टी देतो, त्याचे नाव मी उच्चारी. धर्म जागो दैवाचा,
देवा पर उपकारी, आंधळा दृष्टी देतो,
त्याचे नाव मी उच्चारी.